रेणुका शिक्षण संस्थेतर्फे श्रीराम विद्यालयात 10वी 12वी बोर्ड परीक्षेतील गुणवंत विद्यार्थी व MTS स्पर्धा परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार संपन्न झाला. आज दिनांक 25 मे रोजी रेणुका शिक्षण संस्थेतर्फे श्रीराम प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयातील गुणवंताचा सत्कार संपन्न झाला. या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून रेणुका शिक्षण संस्थेचे अध्यक्ष देवीदासराव कुटवाड, तर प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे सचिव ॲडव्होकेट पंडितराव उगिले, उपाध्यक्ष रविकांत आकनगिरे, कोषाध्यक्ष ज्ञानोबा बरुरे, सहसचिव विठ्ठलराव कटके, संचालक ओमप्रकाश गोडबर्ले, अनिता भातिगिरे, सुधीर बरुरे, ॲडव्होकेट सुनील कुटवाड, ॲडव्होकेट नरेश उगिले, ॲडव्होकेट दीपक गोडबर्ले यांची उपस्थिती होती. तर व्यासपीठावर प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सतीश मोरे, पर्यवेक्षक अनिल कुटवाड, प्राध्यापक भरत धायगुडे यांची उपस्थिती होती. महादेव बन यांनी स्वागतगीत सादर केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे यांनी करून शाळेच्या प्रगतीचा चढता आलेख सांगितला. तर संस्थाध्यक्ष देवीदासराव कुटवाड यांनी गुणवत्तापूर्ण विद्यार्थीच भारतास महासत्ता बनवू शकतात, ती पिढी घडण्यासाठी शिक्षक पालकांनी जागरूक राहायला पाहिजे असं सांगून गुणवंताचे कौतुक केले. तर सचिव ॲडव्होकेट पंडितराव उगिले यांनी श्रीराम विद्यालयाच्या 10वी 12वी बोर्ड परीक्षा व MTS परीक्षेतील गुणवंताचे श्रेय गुरुजींचे मार्गदर्शन व विद्यार्थ्यांचे परिश्रम व पालकांनी जो विश्वास दाखवला याला दिले. या कार्यक्रमात 12वी विज्ञान शाखा गुणवंत विद्यार्थी श्रुती गोडबर्ले, समीक्षा कासले, सुजित गोडबर्ले, अनाबिया पठाण, 12वी कला शाखा वैष्णवी धर्माधिकारी, अर्जुन पांचाळ, रेणुका पांचाळ, नम्रता मोटेगावकर, 10वी गुणवंत अबोली मिटकरी, सूरज गायकवाड, राधा राजे, वैष्णवी माने, आदित्य पाटील, अथर्व आकनगिरे, गोविंद राठोड, प्रगती शेवाळे, रेणुका इगे, राहुल शेरखाने, तर MTS परीक्षेतील गुणवंत श्रवण सप्ताळ, दिव्यांका नवल, शारदा कातळे, मशूद सय्यद या विद्यार्थ्यांचा संस्थेच्या वतीनं 1 तोळा चांदीचं मेडल व पुष्पहार घालून पालकासमवेत सत्कार करण्यात आला व मार्गदर्शक शिक्षकांचे कौतुक करण्यात आले. श्रीराम विद्यालयाची माजी विद्यार्थिनी व KEM medical कॉलेजची कुमारी डॉक्टर पूनम शेरखाने हिचाही सत्कार संस्थेच्या वतीनं करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख Amuteshvar Swami यांनी केले, तर आभार प्राध्यापक लवकांत शेवाळे यांनी मानले. कार्यक्रमास विद्यार्थी, पालक व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. श्रीराम विद्यालय रेणापूर तालुक्यातील एक आदर्श व उपक्रमशील शाळा.
या शाळेमध्ये विद्यार्थ्यांची गुणवत्ता सांभाळून सर्वांगीण विकास केला जातो. 10वी १२वी बोर्ड परीक्षेचा प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी निकाल जास्त लागला. विशेषतः तालुक्यामध्ये 90%पेक्षा जास्त विद्यार्थी येण्याचा बहुमान या शाळेनं पटकावला. अशी ही एक उत्कृष्ट आणि गुणवत्तापूर्ण शाळा आणि या कार्यक्रमास लाभलेली मोठ्या संख्येची उपस्थिती आणि विद्यार्थ्यांचा उत्साह या कार्यक्रमाचा आनंद वाढवत होता. परिसरातून या विद्यार्थ्यांचं कौतुक आणि अभिनंदन होत आहे आणि विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या जात आहेत. Dnyandeep यूट्यूब चॅनलसाठी Amuteshvar Swami, रेणापूर.